मग लाल दिव्याच्या प्रकाशानं असेल, पण ते डोळे निखाऱ्यासारखे लाल लाल दिसत होते. त्या विलक्षण डोळ्यांच्या नजरेखाली मनातलं सर्व धैर्य, मनातली सर्व गुर्मी पार जिरत होती. जाधवनं हातानं चेहरा चोळला, डोळ्यांची उघडझाप केली आणि ओढून ताणून आणलेल्या अवसानानं तो म्हणाला, काय राव, बऱ्याच उशिराचे बाहेर पडलेले दिसता चक्कर मारायला. हा? चक्कर मारायला नाही, तुलाच भेटायला थांबलो होतो जाधव. लुचाई. लेखक नारायण धारप. प्रकरण 16. बोर्डाचा ट्रान्सफॉर्मर शिंदेवाड्याच्या पडीक बखळीत बसवलेला होता. आठवड्यातून एकदा फुल लोड खाली त्याची तपासणी करावी लागे. शिंदे आणि जाधव हे दोघं आळीपाळीनं जात असत. संध्याकाळी 6 पासून रात्री 12 पर्यंत ती ड्युटी असायची. शेवटचा सिनेमा संपला की लोड खाली येई, तोपर्यंत तासा तासानं रिडिंग घेऊन तक्ता भरून ठेवावा लागे. या आठवड्यात जाधवची पाळी होती. तसे दोघं बेछूट आणि बेडर होते. शारीरिक गैरसोयींनाही दाद देणारे नव्हते, पण ठराविक वेळी ठराविक काम वक्तशीरपणे चोखपणानं करणं हेच मुळी त्यांच्या स्वभावाविरुद्ध होतं. ते काम करत होते ते केवळ पोटासाठी. काही हलगर्जीपणा झाला तर सस्पेंड व्हावं लागेल आणि पोटाला चिमटा बसेल या भीतीपायी. तेव्हा 5:30च्या सुमाराला जाधव निघाला तो आयला मायला करतच. चौकातल्या हॉटेलमध्ये त्यानं चहा घेतला, डब्यात पावाचे स्लाईस आणि भाजी भरून घेतली, बाहेरच्या पानवाल्याकडे पान घेतलं, सुपारीची खांड आणि पिवळ्या जर्द्याची पुडी विकत घेतली, ती तंबाखूच्या डबीत भरली आणि डबे हातात हलवत तो निघाला. त्यानं बरोबर स्वेटर आणि स्कार्फ घेतला होता, तो परत येताना लागणार होता. सबस्टेशनची खोली उबदार होती, ती बंद असायची आणि शिवाय ट्रान्सफॉर्मरची ऊब वेगळीच. पण बाहेर पडल्यावर दातच वाजायला लागायचे अशी थंडी. एकदा कामाला लागल्यावर मग 6 तासांचा शिफ्ट संपायला वेळ लागला नाही. जाधवनं फॉर्मवर शेवटची सही केली, फॉर्मची वही जाळीच्या कपाटात ठेवली, कुलूप घातलं आणि मोठा दिवा मालवला. आता खोलीत फक्त एक लहान दिवाच राहिला. त्यानं डबा उचलला, तंबाखूचा शेवटचा बार भरला, स्वेटर घातला, गळा व डोक्याभोवती स्कार्फ गुंडाळून घेतला आणि मग तो बाहेर आला. मागं त्यानं खोलीचं दार लावून घेतलं. आता फक्त धोक्याचा लाल दिवा बाहेर जळत होता. दिव्याखाली पाटी होती, धोका 440 व्होल्ट, आणि त्याखाली कवटी आणि हाडांची फुली होती. कलाकार कोण होता कुणास ठाऊक, पण ब्रशचा असा एक स्ट्रोक बसला होता की ती कवटी दात विचकून हसत असावीशी वाटत होती. प्रत्येक रात्रीच्या शिफ्टला बाहेर पडताना जाधवचं लक्ष त्या पाटीकडे गेल्याखेरीज राहत नसे आणि छद्मीपणे खदखदणारी ती कवटी पाहून दरवेळी त्याला थोडी अस्वस्थता जाणवल्याखेरीज राहत नसे.
नेहमीसारखाच आताही तो त्या विकृत चित्रापासून घाईनं वळला. सबस्टेशन भोवती लहानसं तारेचं कंपाऊंड होतं आणि 5 पावलांवरच बाहेरचं गेट होतं. गेटकडे जाण्यासाठी त्यानं एक पाऊल घेतलं सुद्धा आणि मग त्याची नजर वर गेली आणि तो होता तिथेच थांबला. गेटमध्ये कोणीतरी उभं होतं. इतकं अनपेक्षित की तो आधी हबकलाच, पण अर्थात भिण्याचा प्रश्न नव्हता. आणखी एक पाऊल पुढे गेल्यावर त्याला दिसलं की गेटमधला माणूस बराच वयस्क आहे. 50च्या पुढचा तरी नक्कीच आहे. त्याचे सर्व कपडे काळे होते, फक्त केसात पांढऱ्या रेषा दिसत होत्या. पाठीमागं हात जुळवून तो शांतपणे उभा होता. पण जाधवला पुन्हा जागच्या जागी खिळवलं ते त्याच्या डोळ्यांनी. मागच्या लाल दिव्याच्या प्रकाशानं असेल, पण ते डोळे निखाऱ्यासारखे लाल लाल दिसत होते. त्या विलक्षण डोळ्यांच्या नजरेखाली मनातलं सर्व धैर्य, मनातली सर्व गुर्मी पार जिरत होती. जाधवनं हातानं चेहरा चोळला, डोळ्यांची उघडझाप केली आणि ओढून ताणून आणलेल्या अवसानानं तो म्हणाला, काय राव, बऱ्याच उशिराचे बाहेर पडलेले दिसता चक्कर मारायला. हा?
चक्कर मारायला नाही, तुलाच भेटायला थांबलो होतो जाधव.
आवाज काही फार चढवलेला नव्हता, पण त्यात एक गुर्मी होती आणि त्याखेरीज आणखीही काहीतरी होतं. डोकं एकदम गार, बर्फाच्या पाण्यात बुडवलं तर याव्यात तशा झिणझिण्या येत होत्या. असंख्य मधमाशांचं मोहोळ डिवचलं की त्या जशा पिसाळून घू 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 करतात तसला आवाज कानात आत घुमत होता. त्या माणसाचा आवाज, त्याचा चेहरा, विशेषतः डोळे, आता प्रथमच जाधव जरा अस्वस्थ झाला. माझ्यासाठी? मी तर तुम्हाला ओळखत सुद्धा नाही. काय काम आहे माझ्याशी?
इतके दिवस ओळखत नव्हतास, पण आता आपली ओळख होणार आहे.
तो माणूस जवळ आल्यासारखा वाटला. का नुसतेच त्याचे डोळे मोठे झाले होते. कानात घुमणारा आवाज वाढत चालला होता. डोक्याचा बधीरपणाही वाढत चालला होता. आता प्रथमच त्याच्या मनात धोक्याची कल्पना आली. त्यानं इथे अजिबात थांबायला नको होतं. इथून जायला हवं होतं आत्ताच्या आत्ता. पण पाय रबराचे झाले होते, लटलटा कापत होते. तो माणूस खरोखरच जवळ येत होता. डोळे मोठे झाले होते. आता त्यांच्यावरून नजर काढताच येत नव्हती. तो जाधवच्या आणखी जवळ आला. कसला तरी वास होता, उग्र, कडवट. पण संवेदनांची व्याख्या करण्याची, त्यांचं विश्लेषण करून अर्थ लावण्याची, त्यांच्यापासून योग्य तो बोध घेण्याची मेंदूची शक्तीच हरपली होती. त्या लाल जरबेच्या नजरेच्या हुकमतीखाली सारं गेलं होतं. लाल डोळे आता आणखी जवळ आले होते. त्यांची लाल काळी आवर्त झाली होती.
आणि मग वेदना आली. क्षणभरच टिकलेली पण प्रखर वेदना. मग वेदना गेली. सर्व शरीरभर एक सुखद गारवा पसरत होता. एक विलक्षण सुस्ती, विलक्षण शैथिल्य पसरत होतं. मनाला भंडावणारे सर्व प्रश्न विरघळून जात होते. मनातल्या सर्व चिंता विरून जात होत्या. सर्व जबाबदाऱ्या कागदाच्या कपट्यासारख्या हलक्या होऊन वाऱ्यावर तरंगत जात होत्या. जाधवची शुद्ध हरपली. सकाळी जयदेव सखूच्या स्वयंपाकघरात चहा घेत बसला होता. तेवढ्यात शिंदे घाईघाईनं स्वयंपाकघराच्या दारापाशी येऊन थांबला. सखूबाई, काल रात्री आपला रंगा जाधव परत आला नाही का हो? कुठं गेला होता, सिनेमाला? नाही, काल त्याची नाईट ड्युटी होती, तपासणी. केव्हा परत यायला हवा होता? 12ला ड्युटी संपते, 12:30 पर्यंत जास्तीत जास्त. गावात कुठंतरी गेला असेल, सखू जरा मिश्किल हसत म्हणाली. रंगा तशापैकी नाही हो सखूबाई. अरे तो तर तुझ्याहूनही तगडा आहे, बेडर आहे. जयरामला दिसलं की सखू जाधवच्या परत न येण्याला मुळीच महत्व देत नव्हती. याउलट त्याला हेही दिसलं की शिंदे मात्र त्याच्या रूम पार्टनरबद्दल खरोखरच काळजीत होता. का? एक क्षण जयदेवच्या मनात आठवणीची घंटा खणखणली. गुंजा सोनाराची हकीकत. सखू, त्याला कब्बर चहा तरी दे ना, जयदेव म्हणाला. ये रे शिंदे, बस. शिंदे आत येऊन जयदेव शेजारीच एका पाटावर बसला. जयदेव त्याच्या सर्व हालचाली निरखून पाहत होता. सर्व हालचाली मानसिक अस्वस्थतेच्या निदर्शक होत्या. हा तुझा रंगा आजवर कधी असं बाहेर राहिलेला नाही. एकदाही नाही. तसा जरा गुंड आहे, पण आपल्याशी वागायला एकदम सरळ. मग आता काय करणार आहेस? सबस्टेशनवर चक्कर मारून येईन. चल, मीही येतो तुझ्याबरोबर. शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्यक्ष जयदेवलाही कल्पना नव्हती आपल्या तोंडून असं काही निघेल, पण एकदा ते शब्द तोंडून गेल्यावर त्याला वाटलं हे योग्यच आहे. तुम्ही कशाला तसदी घेता साहेब, शिंदे संकोचानं म्हणाला. चल रे जाऊ, मीही सध्या मोकळाच आहे. जयदेव शिंदेबरोबर बाहेर पडला. जयदेवला नेहमी वाटे आपल्यातला हा लेखक, हा कथा कादंबरीकार कधी झोपतच नाही, कधी कामावरून दूर होत नाही. प्रत्येक प्रसंग, प्रत्येक भेट, प्रत्येक व्यक्ती यांचं सहेतुक निरीक्षण करत असतो. वेगवेगळे स्वभावविशेष जाणून घेण्यासाठी जयदेवनं अनेकदा नाही नाही त्या लोकांची ओळखी काढल्या होत्या. सूचक प्रश्न विचारून त्यांना बोलतं केलं होतं.
मी हा प्रत्येकाचा सर्वात आवडता विषय असतो. स्वतःबद्दल बोलायला आवडत नाही असा माणूस भेटणारच नाही. पण आता जयदेवच्या स्वभावाचा तो स्थायी भावच झाला होता आणि शिंदेबरोबर 15 पावलं टाकली असतील नसतील तोच शिंदे स्वतःबद्दल बोलायला लागला होता. मॅट्रिक नापास झाल्यावर त्यानं शहरातल्या एका खाजगी ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये नाव नोंदवून मग सरकारी वायरमनची परीक्षा देऊन सर्टिफिकेट मिळवलं होतं. आता पुन्हा शहरात बदली झाली तर पार्ट टाइम कोर्स करून ITIचा डिप्लोमा घ्यायचा त्याचा विचार होता. तशी घरची शेतीवाडी होती, पण शहरात राहून आल्यानं त्याला आता खेड्यातल्या संथ नीरस आयुष्यात गोडी राहिली नव्हती. शिंदेची भाषा रांगडी असली तरी शेवटी त्याच्या महत्वाकांक्षा सामान्यच होत्या. जाधव आणि तो दोघं बरोबरच नोकरीला लागले होते. त्यांची ओळख तेव्हापासूनच होती. जाधवच्या घरची शिंदेला काहीही माहीत नव्हती. तेवढा एक विषय सोडला तर जाधव बाकी सगळ्यावर घडाभर बोलायचा. घरच्या बाबतीत शिंदेनं त्याला काही विचारलं नव्हतं, कारणही नव्हतं आणि त्याला त्यात तितकं स्वारस्यही नव्हतं. पण एक दोनदा चुकून झालेल्या उल्लेखांवरून शिंदेची अशी कल्पना झाली होती की जाधवचा विवाह झालेला होता आणि काही कारणानं घर सोडून तो वेगळा एकट्यानं राहत होता. एकमेकांच्या खाजगी बाबतीत बोलायचं नाही आणि पैशांचा व्यवहार करायचा नाही हे पथ्य पाळल्यानं दोघांची मैत्री चांगली टिकली होती. जाधव वेळेवर परत आला नाही तर शिंदेला काळजी वाटावी इतपत ही मैत्री होती. शिंद्यांच्या पडक्या वाड्यापाशी ते दोघं पोहोचले. 8चा सुमार होता. सूर्य आता वर आला होता आणि लख्ख सूर्यप्रकाश पडला होता. सबस्टेशनच्या कंपाऊंडची तार उन्हात चमचमत होती. त्यांना लांबूनच दिसलं की खोलीचं दार बंद आहे, बाहेरून कुलूप घातलेलं आहे. याचा अर्थ जाधवनं त्याची शिफ्ट पुरी केली होती. म्हणजे रात्री 12 नंतरच काहीतरी झालं असावं, काही झालं असलं तर. अरे करत शिंदे फाटकातून एकदम आत गेला आणि पायऱ्यांपासून काही अंतरावर पडलेलं काहीतरी त्यानं उचललं. ती जाधवच्या डब्याची पिशवी होती. पिशवीतला डबा शिंदेनं बाहेर काढला. आतले डबे रिकामे होते, पण एकात पावाचे काही कण होते, एकात थोडी भाजी होती. म्हणजे जाधवनं रात्री जेवणही घेतलं होतं. त्यानंतरच रात्री 12 नंतरच काहीतरी झालं होतं. ती रिकाम्या डब्याची पिशवी ही काहीतरी वाईट झाल्याची खूण होती. इतका वेळ जयदेवला मनातल्या मनात आशा होती की जाधव कदाचित थंडीमुळे बाहेर पडण्याचा कंटाळा करून सबस्टेशनमध्ये झोपला असेल किंवा रात्रीचा जरासा चंगीभंगीपणा करण्यासाठी गावात गेला असेल. पण दोन्ही शंका खोट्या ठरल्या होत्या. अंगणात पडलेली ती पिशवी कोणत्या तरी दुर्घटनेची सूचक होती. आणि अशी काय दुर्घटना घडली असावी काही अंदाजच चालत नव्हता. जाधव काही एखाद्या बँकेचा कॅशियर नव्हता की त्याच्यापाशी काही रोकड रक्कम असावी. एखादी स्त्री अशा अवेळी एकटी निघाली असती तर कामवासनेपायी गुन्हा झाला असण्याची शक्यता मनात आणता आली असती. पण जाधवसारखा तगडा तरुण.
शिंदे हातात डब्याची पिशवी घेऊन नुसताच उभा होता. पुढे काय करायचं हे त्याला सुचतच नसावं. जयदेव पुढे होऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, शिंदे, आपण आसपास जरा शोध घेऊ. कदाचित तो रात्री कोणाला दिसला असेल किंवा कोणी काही पाहिलं असेल किंवा एखादा अपघात झाला असेल. कदाचित आपल्याला तो स्वतःही भेटेल. जयदेवचा स्वतःचाही या शब्दांवर विश्वास नव्हता, पण काहीतरी हालचाल ही आवश्यकच होती. ते दोघं कंपाऊंडच्या बाहेर आले. आपण आलो त्या वाटेनं जाण्यात अर्थ नाही. दुसरी एखादी वाट आहे घरी जायला? आहे की, पण ती जरा लांबची आहे. मग चल ना, तिकडून चक्कर टाकूया. शिंदेवाडा सोडून चौकात येताच हवेलीकडे जाणारा रस्ता डाव्या हाताला आला आणि शिंदे नेमका त्याच रस्त्याला वळला. जयदेव काही न बोलता त्याच्या मागून चालला. फरलांगभरावर शिंदे डावीकडे वळला. पुढं सूर्यप्रकाश एकदम झाकल्यासारखा झाला, कारण रस्त्याच्या दोन्ही अंगांना खूप दाट झाडी होती. रस्ता बागेतूनच जातो. उन्हाळ्यात चांगलं थंड असतं, पण आता या थंडीच्या दिवसात भलतंच गार असतं. काहीतरी जयदेवच्या मनाच्या पृष्ठभागावर येण्यासाठी धडपडत होतं, पण त्याच्या आधीच शिंदेलाच तो संबंध जाणवला आणि तो जागच्या जागी थांबला. आईला, हीच ती बाग की. हीच ती म्हणजे? अहो, तो सोनाराचा गुंजा आणि रघु इथूनच रात्री येत नव्हते का? इथंच तो रघु काय बेशुद्ध का काय पडला आणि गुंजाचा पत्ता नव्हता, इथंच की. गुंजा सोनार. सखू काल दुपारी जेवताना त्याला काहीतरी सांगत होती खरी. एक भाऊ बेपत्ता झाला होता, दुसरा भाऊ वेड्यासारखं करत होता आणि आता तिथेच किंवा त्याच्या आसपास हा जाधव बेपत्ता झाला होता. हा काही योगायोग असला तर त्याला मुळीच आवडला नाही आणि योगायोग नसला तर? शिंदेबरोबर जयदेव बागेत शिरला. बाग गावातच होती, पण मोठी होती. लपायला आणि लपवायला जागा खूप होत्या. पण आत्ता सकाळच्या उन्हात अधूनमधून सोनेरी उन्हाचे झरोखे खाली येत असताना त्या बागेत भयप्रद असं काहीच नव्हतं. उलट चार चौघांबरोबर पिकनिकला यायला ती अगदी उत्तम जागा वाटत होती. पण रात्री, गारव्याच्या काळोख्या रात्री, अंधारात झाडांचे उभेच्या उभे आकार चारी बाजूंना उभे असताना, वर पानांची रहस्यमय सळसळ होत असताना, रात्रीच्या वेळी ही नक्कीच जराशी भीतीप्रद जागा असणार. रस्ता चांगला फरलांगभर बागेतून जात होता. जाताना ते दोघंही दोन्ही बाजूंना लक्ष ठेवत होते, पण त्यांना काही दिसेल अशी दोघांनाही आशा नव्हती. 8:30च्या सुमारास ते सखूच्या घरी परत आले. शिंदे, तू संध्याकाळपर्यंत थांब. तोपर्यंत जाधव परत आला नाही किंवा त्याची काही खबर मिळालीच नाही तर मग पोलीस पाटलाकडे आपण तक्रार देऊ, जयदेव त्याला म्हणाला आणि त्याच्या खोलीत गेला.
9च्या सुमारास तो मीराकडे जायला बाहेर पडला खरा, पण मनाचा ताजेपणा एकाएकी गेला होता. गुंजा सोनाराबद्दल त्यानं सखूला विचारलं होतं आणि सखूकडून त्याला जी हकीकत समजली ती जराशी चमत्कारिकच होती. मीराकडे जाताना वाटेत तो याच गोष्टीचा विचार करत होता आणि साहजिकच चेहरा विचारमग्न होता. मीरा त्याची वाटच पाहत होती आणि तिच्या ते लक्षातून सुटणं अशक्यच होतं. आपण बाहेर ओसरीवरच बसू, मीरा म्हणाली. आत्या पडलीये वर, तिला डिस्टर्ब नको करायला. तो कोचावर बसेपर्यंत ती आतून चहाचा ट्रे घेऊनच आली. चहा बनवता बनवता ती म्हणाली, आज तुमच्या मनात दुसरंच काहीतरी आहे. हो आहे ना. जयदेवनं तिला आधी जाधवची आणि मग गुंजा सोनारची हकीकत सांगितली. तीही जराशी गंभीर झाली. त्या गुंजा सोनारच्या बद्दल तिनं प्रश्न अनुत्तरित ठेवला, पण तिचा रोख त्याच्या ध्यानात आला. खेदानं मान हलवत तो म्हणाला, हे विकृत मनोवृत्तीचे लोक नेहमीच समाजात वावरत आलेत. मलाही वाटतं ते एखाद्या परवटचं काम असावं. त्याची सापडण्याची तुम्हाला काही आशा वाटत नाही? आणि तो मरण पावला असला तर निदान त्याचा देह तरी त्याच्या घरच्यांना दिसू नये. वर्तमानपत्रात आपण ती वर्णनं वाचतोच ना रोज. मीराच्याही अंगावर शहारा येऊन गेला. या घटनांचा तिच्यावरही परिणाम झाल्याखेरीज राहिला नव्हता. दोघांना केवळ एकमेकांवरच लक्ष एकाग्र करणं अशक्य झालं होतं. बाबांचं पत्र आलंय, मीरा मध्येच म्हणाली. परत कधी येणार विचारलंय. परत? मीरा दुर्गापूरमधून एकाएकी कुठेतरी निघून जाईल हा विचारही जयदेवच्या मनाला शिवला नव्हता. पण आता एकाएकी ती गोष्ट त्याच्यासमोर उभी ठाकली होती. अर्थात, मीरा जराशी हसत म्हणाली, ते माझं घर नाही का? मी आत्याकडे केवळ काही दिवस बदलासाठी म्हणून आले होते. मग तू काय लिहिलंस? एवढ्यात येत नाही असं लिहिलंयस ना? अहो असं कसं लिहिणार? ती अजूनही हसत होती. पण मीरा, जयदेव तावा तावानं म्हणाला, आपली काल तर ओळख झाली आहे, अजून आपण एकमेकांशी नीट बोललोही नाही, कितीतरी गोष्टी सांगायच्या आहेत. तू तर. मीराला हसू आवरेना. एका हातानं तोंड झाकत दुसरा वर करत ती म्हणाली, अहो थांबा थांबा, मी अजून बाबांना उत्तर कुठे पाठवलंय? उत्तर नाही पाठवलंस म्हणजे? जयदेव अडखळल्यासारखा थांबला आणि मग तिच्या शब्दांचा अर्थ लक्षात आल्यावर हुश्य करून मागे बसला आणि मग काही वेळानं त्याचं त्यालाही हसू आल्याखेरीज राहिलं नाही. फक्त त्यांचं पत्र आल्याचं सांगते मी. उत्तर लिहिणार आहे, पण लिहिणार आहे की मी आणखी काही दिवस आत्याकडेच राहणार आहे. Good, very good. आत्ता येतेच बाहेर. आत्याला विचार काही खरेदी आहे का? काही विचारायला नको, तिनं ओळखलंय की आपण बाहेर जाणार आहोत ते.
मीराच्या सहवासातला तो 2 तासांचा वेळ जयदेवला पुढे सर्व जन्मभर आठवणार होता. बाहेर आकाशात वादळी ढग जमून आलेले असावेत, विजेचा कडकडाट चाललेला असावा, झंझावती वारा धुळीचे लोट उडवीत असावा, पण एखाद्यानं जणू जाणून बुजून खिडक्यांवरून पडदे ओढून घ्यावेत, बाहेरच्या तांडवाकडे मुद्दाम दुर्लक्ष करावं, तसंच त्याचं झालं होतं. मनात सकाळीच अस्वस्थता दाटून आली होती, पण ती त्यानं खोलवर दाबून दृष्टीआड केली होती. ते गावात हिंडले. एका लहानशा गुऱ्हाळात त्यांनी आलं, लिंबू, बर्फ घातलेला रस घेतला. मग मीरासाठी काही भाजी खरेदी केली आणि मग सावकाश सावकाश ते दोघं तिच्या आत्याच्या घरी परत आले. एकमेकांच्या सहवासातच आनंद होता, शब्दांची काही जरुरीच नव्हती. संध्याकाळी जमलं तर भेटण्याचा त्याचा विचार होता. कदाचित आत्याकडे कोणी भेटायला आलं तर मग चहापाणी करण्यासाठी तिला घरातच थांबावं लागेल, तेव्हा त्याचं नक्की असं काहीच ठरलं नाही. जेवताना सखूकडे अर्थात जाधवचाच विषय होता. शिंदे त्याच्यासाठी गावभर हिंडला होता. तो असण्यासारखी आणि नसण्यासारखीही सर्व ठिकाणं त्यानं पाहिली होती. तो कामावर गेलाच नव्हता. अर्थात तो कुठे राहतो हे गावात सर्वांना माहीत होतं. काही पंपाच्या, मोटरच्या, फ्यूजच्या तक्रारी असल्या तर कित्येक वेळा वाडी वस्ती व मळ्यावरचे लोक त्याला सखूच्या घरीही भेटायला येत, तेव्हा ती काही फार मोठी अडचण नव्हती. दुपारी जयदेव त्याच्या खोलीत पडून होता. तो इथे आल्यापासून 4-5 जराशा चमत्कारिक घटना घडल्या होत्या. नायकांची हवेली विकली गेली होती, पण हवेलीत काहीही बदल व सुधारणा व साफसफाई झालेली दिसली नव्हती. मग ती कशासाठी खरेदी केली गेली होती? त्याला हवेलीत तो मुजामे किती आकस्मिक रीतीनं भेटला होता. त्यानंच हवेलीचा व्यवहार केला होता. तो कोण? त्याचा तो मालक, भागीदार, दंडी कोण? सोनाराचा गुंजा बेपत्ता झाला होता आणि त्याच्याबरोबर असलेला त्याचा थोरला भाऊ रघु वेड्यासारखं करत होता. आणि आता हा जाधव हाही बेपत्ता झाला होता आणि विशेष म्हणजे त्या बागेच्याच आसपास जिथं गुंजा नाहीसा झाला होता. आणि दोन्ही घटना रात्रीच्या वेळी, निदान दिवस मावळल्यावर झाल्या होत्या. या सर्व वेगवेगळ्या घटना योगायोगानं एकामागोमाग एक घडल्या होत्या की त्यांचा परस्परांशी काही संबंध होता. संबंध होता असं मानलं की हवेली त्यात आलीच, नायकांची हवेली. मागं एकदा मनात आलेला विचार आता आणखीच बळावला. विशेष म्हणजे इतके दिवस आपल्याला तो कसा सुचला नाही याचंच त्याला नवल वाटलं. हे बापूसाहेब नाईक कोण? कोणत्या धंद्यातून असे निवृत्त होऊन दुर्गापूरला आले? त्यांच्या विरुद्ध काही कंप्लेंट्स होत्या का? त्यांच्या नावावर काही रेकॉर्ड होतं का? आणि हा विचार मनात आला त्या क्षणी जयदेवला ती जगापासून एकदम अलग झाल्याची, एक प्रकारच्या कालविसंगतीची मनावर भोवंड आणणारी जाणीव विलक्षण तीव्रपणे क्षणभरच जाणवली, पण त्या एका क्षणात त्याच्या सर्व शरीराला दरदरून घाम फुटला होता.
दुपारी 4ला तो सखूच्या स्वयंपाकघरातच चहा घ्यायचा. आज तो तिथं गेला तर वाड्यातले सर्व भाडेकरी त्याच्या आधीच तिथे जमलेले होते. जकाते भाऊसाहेबांनी मानाची देवाच्या फडताळाखालची मोठ्या पाटावरची जागा घेतली होती. गावंडे मास्तर एका बाजूस अंग मुडपून बसले होते. शिंदे दाराच्या आतच भिंतीला टेकून एका पायावर दुसरा पाय चढवून उभा होता. ते बहुतेक त्याचीच वाट पाहत असावे. या गोपाळराव या, जकाते मालकी थाटानं म्हणाले. बसा. सखू मागं कोपऱ्यात उभी होती. जयदेवने तिच्याकडे ओझरती नजर टाकली. ती गालातल्या गालात हसत असावी अशी त्याला शंका आली. काही न बोलता त्यानं त्याचा रोजचा दाराजवळचा पाट घेतला. या जाधव प्रकरणानं आम्ही सारेच मोठे गोंधळात पडलो आहोत, जकाते म्हणाले. जयदेवनं नुसतीच मान हलवली. त्या विधानावर काही टीका अनावश्यक होते. 3-4 दिवसांपूर्वीच पलीकडच्या आळीतला गुंजा सोनार नावाचा एक मुलगा असाच बेपत्ता झालाय आणि ती बागही या जाधवच्या सबस्टेशन जवळच आहे. आपल्या शब्दांचा योग्य तो परिणाम होऊ देण्यासाठी जकाते काही वेळ थांबले आणि मग म्हणाले, दोन्ही बाबतीत चोरीचा संशय घ्यायला काही जागा नाही, कारण दोघांपाशी काही पैसा, रोकड, दागिने असं काही नव्हतं. तेव्हा लोकांच्या मनात नाना प्रकारच्या शंका येणं अगदी स्वाभाविक आहे. तुम्ही काही सुचवू शकता का? मी? जकाते आपल्याला आपलं मत विचारतील अशी जयदेवला कल्पनाही नव्हती. तेव्हा त्या प्रश्नानं तो जरासा गडबडलाच. जकाते, मी इथं जरा नवाच आहे. म्हटलं तर जुना, कारण 22-23 वर्षांपूर्वी मी या गावात राहत होतो, पण तेव्हा अगदीच लहान होतो. म्हटलं तर नवा. तेव्हा इथल्या बदललेल्या परिस्थितीची मला फारच थोडी कल्पना आहे. जयदेवकडे रोखून पाहत जकाते म्हणाले, गोपाळराव, सखून मला तुमच्याबद्दल सांगितलंय. तेव्हा जयदेव स्वतःशीच म्हणाला, पण लहान गावातल्या लोकांची मनोवृत्ती तुम्हाला कदाचित ओळखीची नसेल. ठराविक वर्तुळात ते वावरतात. त्यांच्या आयुष्याचा साचा अगदी ठराविक असतो. परक्या गोष्टींना तसंच परक्या लोकांना ते जरा बिचकतात. अनोळखी लोकांकडे संशयानं पाहतात. तुम्हाला काही सुचवायचं आहे का? जयदेव किंचित रागानं म्हणाला. हो, तुमचं लहानपण इथे गेलंय. इथल्या काही काही प्रतिष्ठित वजनदार लोकांना तुमची माहिती आहे, हे जरा चार चौघांना कळू द्यात. सखून तुमची हकीकत मला सांगेपर्यंत मीही तुमचा जरा संशय घेत होतो, पण आता नाही. गोपाळराव, मी हे सांगतोय हे तुमच्या फायद्यासाठी आहे. जकाते ज्या अड्यतेनं बोलत होते ते जयदेवला आवडलं नाही, पण त्यांच्या बोलण्यात तथ्य होतं हे त्याला मान्य करावंच लागलं. एक क्षणभरात त्यानं स्वतःच्या स्थितीचा आढावा घेतला. तो कोण, कुठला, दुर्गापूरला कशासाठी आला होता, चरितार्थाचं साधन काय, या सर्व प्रश्नांना उत्तरं होती, पण ती सामान्य माणसाला चटकन पटण्यासारखी नव्हती.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, तो शेवटी म्हणाला, आणि इशाऱ्याबद्दल thanks. सखू चहाचे कप ताटात घेऊन पुढे आली. संभाषण इतर विषयांवर वळलं. जयदेव आता गावंडे व शिंदे यांचं निरीक्षण करू शकत होता. गावंडे फारसं बोलत नव्हते. कदाचित शाळेत 4-5 तास बोलून बोलून त्यांच्या शब्दांचा झरा आटत असेल, पण त्यांच्या संक्षिप्त टीकाही बोचक बोचऱ्या अशा होत्या. शिंदे बोलत होता, पण त्याचं बोलण्यात खरं लक्ष नव्हतं. 5च्या सुमारास सखूला निरोप आला. रघु सोनाराची आई तिची मैत्रीण होती. किसाबाईनं सखूला संध्याकाळची बसायला बोलवली होती. स्वयंपाकघरातली बैठक मोडली. प्रकरण 16 समाप्त.